आज Shimla मिरचीची सगळ्यांना आवडेल अशी भाजी आपण बनवत आहोत. आपण नेहमीच Shimla मिरचीची सुकी भाजी करतो, पीठ पेरून करतो किंवा थोडंसं काहीतरी भरली Shimla मिरची करतो, पण आजची ही रेसिपी सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर डायरेक्ट आपण बनवायला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी मी इथं एकदम बारीक साईजच्या अशा ह्या Shimla मिरची घेतलेल्या आहेत. आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथं पाहू शकता साईज एकदम बारीक आहे. आता सगळ्यात आधी काय करायचे आहेत, याला असे चार काप द्यायचे आहेत. सेपरेट फोडी नाही झाल्या पाहिजे, असे हे चार हे करून आपल्याला कट करायचं आहे. आकाराने ह्या एकदम लहान आहेत, त्याच्यामुळे बी देखील याच्यामध्ये कमी आहे. तर जेवढं निघेल तेवढं बी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा ओपन करायच्या आहेत आणि मधलं जे बी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळ्या Shimla मिरचीमधलं बी जे आहे ना आपण काढून घेतलेलं आहे. आता यानंतर यासाठी लागणारा जो मसाला आहे तो सगळ्यात आधी बनवून घेऊया. तर मसाल्यासाठी मी इथं तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यानंतर किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. साधारणतः हे देखील तीन चमचे आहे. हलकंसं भाजून घेतलेलं आहे, नाही भाजलं तरी हरकत नाही. एक चमचा भाजलेले तीळ घातलेले आहे, तिळामुळे चव छान येते. आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, थोडासा एक आल्याचा तुकडा घातलेला आहे. या वाटणाबरोबरच आपण सुके मसाले देखील घालूया. पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा इथं काळा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. कलर छान येतो. इथं काळ्या मसाल्याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला देखील वापरू शकता किंवा कुठल्याही आवडीचा मसाला वापरू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकून हे एकदम छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. इथं पाहू शकता एकदम छान असं हे वाटलं गेलेलं आहे. खोबरं आणि शेंगदाण्यामुळे छान असा तेलकटपणा आलेला आहे. आता हा जो मसाला आहे आपल्याला ज्या आपण बिया काढून ठेवलेल्या Shimla मिरच होता त्याच्यामध्ये असा हा भरून घ्यायचा आहे. भ मसाला भरल्याच्या नंतर बाहेरून अशी मिरची दाबून घ्यायची आहे, म्हणजे त्यातला जो मसाला आहे ना तो शिजताना बाहेर येत नाही आणि चव जी आहे मसाल्यांच्या आतपर्यंत छान अशी मुरली जाते. तर या पद्धतीने सगळ्या Shimla मिरच्यांमध्ये मसाला देखील आपला भरून झालेला आहे आणि राहिलेला जो मसाला आहे तो असा साईडला ठेवलेला आहे. आता ह्या मिरच्यांसाठी मी इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे तर फोडणी घालूया. पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. चांगली फोडणी बसायला हवी. त्यानंतर गॅस सगळ्यात आधी लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर ज्या मसाला भरून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या या पद्धतीने अशा ठेवायच्या आहेत. देठाकडचा भाग वरती यायला हवा, म्हणजे वाफ जी आहे ना आतपर्यंत छान अशी लागली जाते. आता ह्या लगेच मिक्स करायच्या नाही आणि हा जो मसाला आहे राहिलेला तो देखील आपण नंतर ॲड करणार आहोत. आता वरून असा कांदा टाकायचा आहे. कांदा जर फोडणीमध्ये टाकला असता तर तो जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मिरच्यांवर असा वरती टाकायचा आहे. मिक्स न करताच वरती असं झाकण ठेवून आपण पाच मिनिट लो फ्लेमवर एकदा हे वाफवून घेतलेलं आहे. मिरच्यांना देखील इथं वाफ लागलेली दिसत आहे आणि कांदा देखील जो आहे तो असा मऊ झालेला आपल्याला दिसत आहे. तर आता हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला देखील बिलकुल बाहेर आलेला नाही, पाहू शकता.
तर आता हे सगळे पलटी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या साईडने देखील वाफ लागेल आणि मिरच्या ज्या आहेत ना छान अशा शिजल्या जातील. आधी वाफवून घेतल्या म्हणजे मिरच्यांची चव जी आहे ना छान येते, अशा मऊ होतात आणि खायची चव जी आहे ना छान लागते. आणि डायरेक्ट जर आपण वाफवून न घेता जर पाणी टाकलं तर त्या खाताना चव लागत नाही, पानसट लागतात किंवा टसटस लागतात. त्याच्यामुळे असे सगळ्या बाजूनी थोड्या थोड्या आधी ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता इथं पाहू शकते मिरच्यांना चांगली अशी वाफ लागलेली, अशा मऊ झालेल्या दिसत आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जो उरलेला मसाला आहे तो टाकलेला आहे. जर आधीच टाकला असता तर तो जळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मिरच्या चांगल्या वाफवून घेतल्याच्या नंतरच आपण त्या मसाला ॲड केलेला आहे. मसाला मिक्स करून घेऊया. मसाला देखील चांगला असा मिक्स झाला की मग आता आपल्याला शिजण्यासाठी इथं पाणी टाकायचं आहे. तर ही भाजी दे ना खूप रस्सेदार म्हणजे खूप पातळ नसावी. तर मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता हाय केलेली आहे. आणि एकदा उकळी यायला लागली की आपण याच्यावर ठेवणार आहोत झाकण. गॅस परत करणार आहोत लो फ्लेमवर आणि एक पुन्हा एक सात ते आठ मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता पाणी देखील बऱ्यापैकी इथं आटलेलं आहे आणि मसाला जो आहे तो असा मस्त असा पाण्यामध्ये मिक्स झालेला होता आणि त्यामुळे कलर देखील मिरचीचा खूप छान आलेला आहे. तर आता ह्या आतल्या अशा ह्या थोड्याशा पलटी करून घेऊया, म्हणजे सगळ्या साईडनी ह्या मसाल्यामध्ये शिजल्या जातील. दिसायला छान दिसत आहे आणि सुगंध देखील मस्त असा येत आहे. तर डब्यावर देखील आपण ही रस्सा भाजी आपण Shimla मिरचीची नेऊ शकतो, चवीला छान लागते. तर पुन्हा हे शिजलेले आहेत, पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून हे शिजवून घेतलेलं आहे. तेल देखील इथं सेपरेट झालेलं आहे. रश्श्याचा थिकनेस आहे ना तो एकदम परफेक्ट झालेला आहे. म्हणजे आपण जसं भरलं वांगं करतो, मसाला वांगं, त्या पद्धतीचा ह्या मिरच्या आपल्याला बनवायच्या आहेत. चवीला खूप छान होतात, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला खूप छान लागतात. घरी नक्की करून पहा. एकदा केली तर पुन्हा पुन्हा नक्की या पद्धतीची Shimla मिरची तुम्ही करून पाहाल. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत.